क्रांतीच्या बद्दलचं मला आनंद एवढाच आहे की she got a super hit song. म्हणजे ना क्रांतीने पहिल्या सिनेमामध्ये काम काय केलंय यापेक्षा अरे कोंबडी पळाली वाली krantiredkar, आणि ते खूप मोठं असतं.
कोंबडी पळाली. हम्म.
मग जसं मी याला मगाशी म्हटलं की सिद्धू नावाने हा फेमस झाला या सिनेमात, तसं क्रांतीचं त्या गाण्याबाबतीत झालं.
हो. हम्म. येस.
त्यामुळे हेच मी कधी, आणि एक किस्सा फक्त तिचा आठवतोय. माझं शूटिंग सुरू होतं आणि आमचं अचानक पाऊस पडल्यामुळे आम्ही पॅकअप केलं आणि त्या दुपारी काही लोकांना असं वाटलं की पाचगणीला जाऊन
हम्म.
हो.
मजा करावी, आणि आम्ही आमच्या हॉटेलमध्ये होतो आणि मला कळलं की
हम्म.
पिकनिक करा.
पाचगणीला निघाले आणि त्याच्यात क्रांती आहे, दोन गाड्या होत्या
हम्म. हम्म.
ॲक्च्युली.
आणि मी कसंही करून तिला थांबवण्याचा प्रयत्न करायचा होता मला. मी तिला निरोप पाठवला. ती घाटात ना पुढच्या गाडीतून उतरली आणि मागच्या गाडीत बसली आणि ती गाडी परत युटर्न मारून निघाली.
हम्म.
ही जी पुढची गाडी गेली ना त्याचा ॲक्सिडेंट झाला
ओ.
ॲक्च्युली
आणि प्रचंड लागलं होतं त्यातल्या आतल्या सगळ्या लोकांना.
आणि जो माझ्या सीटवर बसलेला त्याच्या चेहऱ्यावर 62 टाके आहेत आणि त्याचे सगळे दात त्याच्या घशात गेलेले,
हो.
बापरे.
लिटरली.
आणि तो तो मी
हेमंत.
पहिल्यांदा पोलीस स्टेशन पाहिलं आपण.
हा पोलीस, आणि मला ती गोष्ट आठवते की काय स्वामींची कृपा असेल की तेव्हा मी तिला फोन करून सांगितलं, निरोप पोचवला, कारण तेव्हा मोबाईल्स वगैरे असे काही फार
<laughs>
नव्हतं.
नव्हते, पण तो निरोप पोचला आणि ती उतरली. नाहीतर माझं कौतुक करायला क्रांती नसती.
नाही, आणि as an actress career was over only no with 60 stitches. असे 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 तो मुलगा अजूनही is in production line आणि तो मागच्या गाडीत होता आणि त्यांनी मला फक्त सांगितलं तुला मागच्या गाडीत बोलवलंय, आणि मग तो येऊन, मी उतरले, मग तो येऊन माझ्या जागेवर बसला. आणि तुला माहितीये तो जेव्हा होशमध्ये आला ना, फर्स्ट थिंग he asked, क्रांतीला किती लागलं.
हो.
He forgot the fact that मी उतरले त्या गाडीतून. त्याने हेच विचारलं, क्रांतीला किती लागलंय?
हो.
तो म्हणाला, ती उतरली ना गाडीतून, तू बसलास. आणि ही लिटरली त्याच्या वर आलं ते. It was his time probably काय, I don't know, पण स्वामीच त्यावेळेस होते बाबा ह्याच्या डोक्यावर.
निश्चित.
तर या म्हणजे या सिनेमाबद्दल मी जे ऑब्झर्व केलं ना, म्हणजे मी नंतर नंतर पिक्चर करायला गेलो ना की त्या सजेशन मी बाकीच्यांना द्यायचो.
हम्म.
प्लॅनिंग खूप मस्त होतं. म्हणजे ना स्टडी वापरायचा आहे, जिमी वापरायचा आहे, मग त्याचे शॉर्ट प्रॉपर घ्यायचे.
हम्म.
जे शॉर्ट डिव्हिजन केल्यानंतर तसं मला तेव्हा कळलं होतं की गाण्यासाठी कोण लागतं, हिरो हिरोईन कोरिओग्राफर. मग अख्खी पिक्चर करून घ्या, शूट करा, टॉकी पर्सन शूट करा, करून तुम्ही फिल्मवर करता आणि गाण्यासाठी हिरो हिरोईनला घेऊन नंतर गाणं शूट करा.
हम्म.
आणि ते एडिटमध्ये म्हणे अजूनही आठवतंय, आम्ही डबिंग करताना पण ती 4.5 का 3.5 मिनिटं कोंबडी पळालीची ठेवली होती, बाकी सिनेमा लॉक्ड होता.
हम्म. हम्म.
तर मला ही गोष्ट तेव्हा कळली होती की तुम्ही नंतर करा, आधी सिनेमा टॉकी पोर्शन संपून गाणं नंतर शूट केलं ना आपण, नंतर ते सगळ्यात सिनेमा शूट झाल्यानंतर
हो, एंड.
दोन्ही गाणी नंतर
कोंबडी पळाली शूट केली.
नंतर केलं.
आणि ते अंकुश दादाचं गाणं काय शूट केलंय ते कमाल,
हो.
सेट मस्त होतं.
म्हणजे दोन्ही गाणी.
दोन्ही गाण्यांच्या बद्दलची एक कोंबडी पळालीची आठवण अशासाठी आहे की भरत हा एकमेव नट आहे जो सकाळी स्वतःच्या घरातून पैसे घेऊन शूटिंगला गेलाय आणि शूटिंग केलंय kombdipalali गाण्याचं. 2 दिवस शूटिंग होतं.
हां.
माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझी खूप धडपड सुरू होती आणि उमेश जाधव कोरिओग्राफ करणार होता, अंकुश तिथे होता आणि मी अंकुशला सांगितलं थोड्या वेळाने मी येतो, जरा माझ्या काही 2 मीटिंग्स आहेत, कारण पैशांचा जरा बंदोबस्त करायचा आहे, तर तू शूटिंग सुरू कर.
हं.
तर त्या दिवशी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मला चांगलं आठवतंय की मी भरतला सकाळी 7ची शिफ्ट होती, त्यामुळे मी एक 5-5:30ला त्याला फोन करून सांगितलं की भरत तुझ्याकडे पैसे असेल तर घेऊन जा.
हं.
भरत स्वतःच्या घरातून, महत्वाचा ॲक्टर आहे तो, तो स्वतःचे पैसे घेऊन गेला, ते माझ्या प्रोडक्शनच्या हवाली केले, स्वतः नाचला बिचारा.
आणि सगळ्यात जास्त पैसे मी कमावले.
याली पण
म्हणजे हो.
हो.
मी खूप नाचलो पण.
याला
हो.
मी खूप कोंबडी.
मी म्हटलं भरत ते kombdipalali नाचलास तू, जास्तीत जास्त पैसे तर मिस्टर सिद्धार्थ जाधवनी कमवलेत.
हो.
जाधव आहे की नाही?
वाह!
उमेश जाधवचं पहिलं गाणं होतं.
नाही, माझं तर घर, गाडी, एव्हरीथिंग सगळं कोंबडीमुळे.
हो. आता किस्से मला ऐकायला आवडतील. जाता जाता असे भरघोस किस्से येऊ देत की जेणेकरून हा एपिसोड एका चांगल्या नोटवर आपला हे होईल.
<clears throat> एक तर केदारने आता सांगितलं गाण्यांचं, म्हणजे kombdipalali, आणि मला खूप चांगलं नाचायचं, कारण मी तसा रिदममध्ये नाहीये, मी खूप ऑफबीट आहे, म्हणजे मला नाचताना मला प्रॉब्लेम होतोच.
ते बोललो अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये गोड गोजरी बघितलं किती ऑफबीट आहेस तू.
छे.
ए नाही हा, पण हा नाही ऑफबीट, प्लीज.
हो, मला पण असं वाटलं.
हा अतिशय चांगला
अरे नाही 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 नाही.
अरे
रिदम
ते नंतर
त्या
असलेला डान्सर आहे.
नंतर झालं ग, अगं नंतर झालं ते.
अच्छा,
मग ह्याच्यात तालमी केल्या आम्ही, 2 दिवस रिहर्सल केले होते.
2 दिवस तालीम केली.
आणि मग त्यात म्हणजे अजय अतुल देखील हॉल होता असा आणि याचे मांडी घालून बसले होते, तर ते पण माझ्याकडे बघून आणि मला कळते की अरे आता मध्ये स्टेप करतोय मी, हे करतोय, तर एकमेकांना बघत होता, नाचतो हा. जसं इतकं ते रिॲक्शन चालू होती. पण आम्ही 2 दिवस खरंच चांगल्या तालमी केल्या होत्या. म्हणजे अगदी की केदारचं म्हणणं होतं की आपण सेटवर कमी वेळ ठेवूया, कारण तिथे ना खऱ्या कोंबड्या आणल्या होत्या त्या.
हो.
हो, आणि म्हणजे खरंच तो त्या मैदान होतं ते आपलं ते
रशियन विला, रशियन विला,
मडला, हां हां, तिथे कोंबड्या आणि बऱ्याच गोष्टी त्या, <clears throat>
रशियन विला.
पाऊस पण होता.
पाऊस होता, चिखल पण झाला होता वगैरे. तर त्याचं म्हणणं होतं की आपण पटकन झालं पाहिजे गाणं, जास्त वेळ एक एक दिवस केलं ना गाणं, 2 दिवस गाणं केलं.
नाही 2 दिवस, त्यात अर्धा वेळ हिचा ड्रेस येण्यामध्ये गेला,
अर्धा दिवस तर ड्रेस
हा,
अर्धा दिवस.
येण्यामध्ये गेला.
होय होय.
आणि वॉपॉंग उमेशचं नाव घ्या.
आणि चांगला गाणं. मग ते रिहर्सल केल्यावर फायदा काय झाला, तो लॉंग शॉट आहे ना एक, जिथे मी सगळं नाचतो, हा, आणि मग तो बऱ्यापैकी नंतर 2 कॅमेरा घेतला, पण तो वन शॉट वन शॉटच होते ते.
टरडंग डंग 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 डंग. तो
ते करताना नंतर कोंबडीच्या जवळ येतो आम्ही, आणि ती कोंबडी आहे ना, ती अंकुश धरून होता.
हा, ती मान अशी
ती मान अशी अशी करते ना,
आणि मग तिथे कोंबडी जाते आणि क्रांतीचा चेहरा
हो.
कारण की कॉस्ट्युम तोपर्यंत आलेला.
येतो. <laughs>
बरं, ते ते तो जे सांगतोय ते गाणं अख्खच्या अख्खं शूट झालं.
त्याच्या पुढे पूर्ण गाणं.
हं.
कोइन्सिडन्सली कदाचित ते गाणं आलंच नसतं आयुष्यामध्ये. ते गाणं शूट झालं, एडिट झालं, माझं सेन्सॉर झालं पिक्चर, त्या संध्याकाळी पेटाचा नियम आलाय प्राण्यांच्या
प्राण्यांचं.
अच्छा.
बाबतीतला.
हो, हो.
जर तो नियम त्याच्या अगोदर एक दिवस जरी आला असता तरी पहिलं तर हे गाणं अख्खच्या अख्खं मला
कटच.
हो हो.
इरेज करावं लागलं असतं, डिलीट करावं लागलं असतं.
आपण कोंबड्या पण उडवलं होत्या अशाच.
हो ना.
कारण कोंबड्या उडतायत, या सगळ्या गोष्टी होत आहेत, तर त्यांनी मला कधीच ही परवानगी दिली नसती.
हो. निश्चित.
म्हणजे आज आम्हाला माहिती आहे ना की कुठे कोंबडी एक दिसली तरी त्याचं एक सर्टिफिकेट होऊन फिरावं लागतं. इथे तर कोंबड्याचा बाजारच मांडला होता.
हो.
बट फारच लोकांना ते पसंत पडलं गाणं. आमचं लक जर चांगलं असतं आणि जर ते गाणं पद्धतीचं सोशल मीडिया आत्ता जो आहे त्या पद्धतीचं असतं आणि ते गाणं लोकांपर्यंत अगोदर गेलं असतं तर त्याचा पिक्चरच्या रिलीजला फायदा झाला असता.
फायदा झाला.
हो.
पण ते गाणं कधी प्रसिद्ध झालं माहिती आहे? सॅटेलाईटवर. सॅटेलाईटवर ते पिक्चर आलं ना त्यावेळेस ते गाणं इतकं झालं.
हं, हं.
आणि दुसरं गाणं ये गो ये मैना, it was for only mister Ankush
हां, ये गोये.
It
Ankush Chaudhari.
Chaudhari.
was a thank you song.
Yes.
It was a thank you song.
कारण मला मला त्याला या पद्धतीने प्रेझेंट करायचाच होता की तो आमच्यासाठी असा आहे, तो केवढं हेवी झालंय ते गाणं आणि खूप खर्च झालाय त्यावेळेस
हो, हो.
हो.
पण. म्हणजे म्हणूनच सांगितलं ना की इतकं हसवतो पिक्चर लोकांना आणि मला माहिती आहे की मला किती रडवतो सिनेमा जेव्हा जेव्हा मी विचार करतो त्यावेळेचा.